नमस्कार, प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनल सर्व दर्शकांचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच विनंती, आपण चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज फलटण तालुक्यामध्ये साखरवाडी येथील अजित मल्टीस्टेट सहकारी पतसंस्था या प्रकरणी आपण बघितलं पोलीस स्टेशनला कशा पद्धतीनं वादंग निर्माण झाला. पोलीस अधिकारी आणि आपल्या फलटणचे श्री माननीय अनुप शहा यांच्यातला एक खूप मोठा व्हिडिओ व्हायरल झाला आणि स्थानिक नागरिकांमध्ये किंवा तालुक्यामध्ये एक चर्चेचे वातावरण झालं की नेमकं काय प्रकरण आहे. आपण याच प्रकरणाची माहिती घेण्याकरता आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज त्यांच्यासोबत आहोत. नमस्कार भैया.
चॅनलच्या सर्व दर्शकांना माझा नमस्कार. जे बघत आहेत त्यांना माझी विनंती आहे, मी सातत्याने या चॅनलवर आता लाईव्ह येणार आहे. आपण सर्वांनी जर आपणाला या तालुक्यात घडत असलेल्या बेकायदेशीर गोष्टींविरुद्धच्या वाचा फोडणाऱ्या गोष्टींची माहिती घ्यायची असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद भैया. आपण अतिशय काल आक्रमकपणे पोलीस स्टेशनला जी भूमिका घेतली त्यामुळं आपला स्वभाव निश्चितपणे एक अन्यायाच्या विरोधातला जो संघर्ष करणारा व्यक्तिमत्व आहे याच्यावरती अनेकांचं खूप मोठं म्हणजे प्रतिक्रिया खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आल्या. आज गेले अनेक वर्ष तुम्ही समाजकारणात, राजकारणात काम करताय. अजित मल्टीस्टेट जी पतसंस्था आहे त्याच्यामध्ये गैरव्यवहार झाला हे अनेक दिवस आपण ऐकत होतो, परंतु याची प्राथमिक माहिती आणि गैरव्यवहाराचा घटनाक्रम हा निश्चित अजून आपल्या दर्शकांसाठी आपण सांगावा.
अजित मल्टीस्टेट मुख्य शाखा सासवड ह्यांची एक शाखा साखरवाडीला आहे. या संस्थेचे चेअरमन हे माजी आमदार अशोक टेकवडे साहेब आहेत. या संस्थेमध्ये फलटण तालुक्यातील सुमारे 2000 महिलांची फसवणूक झाली. फसवणूक झाली नुसतं म्हणत नाही तर मी कागदावर बोलतोय. आणि हे दाखवत असताना पोलीस यंत्रणा अत्यंत निष्ठुरपणे वागत आहे. त्यातल्या त्यात जी ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI Mahadik आहेत हे अत्यंत निर्लज्जपणे स्वतःला नालायक म्हणून घेतात आणि त्या स्वरूपाचा व्हिडिओ मी आपल्याला देऊ शकतो की ज्यामध्ये ते म्हणतात मी स्वतःला नालायक म्हटले. मग जर ते नालायक असतील तर आम्हाला न्याय कसा मिळणार? म्हणून आम्ही DYSP आणि SP कडे जाणार. सुदैवाने या तालुक्यामध्ये संवेदनशील नेतृत्व, ज्याला सर्वसामान्यांच्या वेदनांची जाणीव आहे असं नेतृत्व सन्माननीय रणजितदादा, सन्माननीय आमदार सचिन कांबळे पाटील असल्याने त्यांनी मला SP साहेबांच्या बरोबर भेट घडवून दिली आणि SP साहेबांनी तातडीने या प्रकरणाची गंभीरता ओळखून त्यांनी तातडीने यामध्ये एक समिती गठीत करून एक VC घेण्याचं मान्य केलं. कदाचित ती VC आजच होईल असा मला फोन आलेला आहे. नक्क प्रकरण काय मला लक्षात आणून देणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे यामध्ये झालंय काय, मायक्रो फायनान्सच्या योजनेखाली 5-10 महिला एकत्र केल्या.
त्या महिलेच्या पतीचा फोटो तिसऱ्याचाच. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं संपादक साहेब, नाव अनुप रमणलाल शहा, आधार कार्ड प्रमोदजी सस्तेंचं आणि फोटो अताउल्ला खानचा.
ह्याच्यामध्ये व्हेरिफिकेशन कसं झालं नाही?
ह्यामध्ये व्हेरिफिकेशन झालं पाहिजे होतं. आमच्या व्हेरिफिकेशन करून संचालक मंडळाने जो ठराव केला तो ठराव काय म्हणतो की मी ह्या सगळ्या कागदपत्रांची खात्री केली आणि ती सगळी योग्य आहेत, ही त्यांनी संचालक मंडळ म्हणतंय.
योग्य आहेत, अरे बापरे.
आणि जी कर्ज समिती आहे ती पण म्हणते की या कागदपत्राची तपासणी करून खात्री केली.
बर,
जर तुम्ही खात्री केली तर देणारा चुकला असं म्हणायला तुम्हाला अधिकार नाही.
कुठेतरी विसंवाद आहे ह्या गोष्टीमध्ये. आपण कागदपत्राची तपासणी करत नसाल आणि कागदोपत्री जर ते सिद्ध होत असेल की ती कागदपत्र योग्य आहेत, तर निश्चितपणे ह्याची गंभीरपणे दखल घ्यावी लागणार आहे. आज अजित मल्टीस्टेट पतसंस्थेचा व्यवहार नेमका कसा आणि कधी उघडकीस तुमच्या समोर आला?
मध्यंतरी काही महिला माझ्याकडे आल्या, ज्या माझ्या भागातल्या होत्या, ज्या माझ्या बहिणी आहेत, ज्या मला दरवर्षी राखी बांधतात.
ओके. ओके.
त्यांनी घाबरत घाबरत सांगितलं, भैया आम्ही एक उद्योग केलाय. म्हटलं मला कळलं ना, महिला उद्योग केला म्हणतात म्हटल्यानंतर मी थोडं आश्चर्यचकित झालो. म्हटलं काय झालंय? तर त्यांनी सांगितलं आम्ही कर्ज घेतलं होतं, असं असं कर्ज घेतलं, आम्ही पैसे फेडले, फेडले सगळे.
पैसे फेडले पण ओके.
बरं, हे फेडण्याची पद्धत साहेब अचंबित करणारी, कर्ज द्यायची पद्धत अचंबित करणारी. कर्ज जे दिलं गेलंय ते स्लिपवर साहेबी स्वतःच मारल्यात आणि कॅश विड्रॉल केलंय आणि कॅश विड्रॉल करून ते पैसे कर्जदाराला दिलेत असं त्यांचं म्हणणं आहे.
याच्यामध्ये अनियमितता दिसते असं तुमचं आरोप आहे.
नुसती अनियमितता नाही, भ्रष्टाचार केलाय.
त्याच्यामध्ये भ्रष्टाचारच आहे त्याच्यामध्ये.
कसा केला हे पण तुम्हाला सांगतो.
कसं?
1600 रुपये घेऊन गेले, तसं पुस्तकात नोंद आहे 1600 रुपये नेले म्हणून, आणि प्रत्यक्ष कर्ज खात्यात 200 400 भरले.
बर. हा. बर.
हे स्टेटमेंट काढल्यावर कळलं.
ओके.
हा विश्वासघात नाही, हा चिटिंग नाहीये.
विशेष 100% चिटिंग आहे.
आणि पोलीस यंत्रणा बिनडोकपणे मला सांगती की तुम्ही ह्यात फौजदारी कशी करता. अरे बेटांनो, एखाद्याचे पैसे घेणे आणि संबंधित खात्यात न भरणे ह्याला चिटिंग म्हणतात. चिटिंग जुन्या कायद्याप्रमाणे 420 लागू होतं.
बरोबर.
मग ते नको का दाखल करायला? ज्याला IPC माहित नाही असा अधिकारी जर फलटणच्या बोकांडी घातला असेल तर न्याय कसा मिळेल?
आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे, पोलीस यंत्रणा पोलीस भरतीमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम त्यांच्या मुलाखती घेऊनच पोलीस भरती केली जाते, त्यांना संपूर्ण कायद्याचं ज्ञान दिलं जातं आणि त्यानंतर हे लोक ड्युटीवरती जॉईन होतात.
ह्यामध्ये PI Mahadik हा अत्यंत बेजबाबदारपणे वागतोय आणि तो मॅनेज झालेला आहे.
ओके.
29/12/2024 रुपये रोजी 96 महिलांनी तक्रार दाखल केली आहे.
96 महिलांनी
96, आणि ती संख्या वाढणार आहे. 1500 ते 1600 अर्ज माझ्याकडे आहेत,
आहे तुमच्याकडे अर्ज ते
मी त्यांना देतोय, तुम्ही जाऊन दाखल करा.
ही जी ह्याच्यामध्ये एकूण आपण सांगताय की आज सुरुवातीला 90 महिला, आज 1500 अर्ज, म्हणजे एवढी लोक, सगळे लोक प्रभावित होत असतील तर मला वाटतं की ह्याचं व्यापक रूप आहे, खूप मोठी फसवणूक असणार आहे ह्याच्यामध्ये आणि पतसंस्थेचे ह्याच्यामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. मग ह्यासाठी अधिकृत जे टेकवडे साहेब बोलला तुम्ही, त्यांचं काही वक्तव्य आलेलं आहे का? असं काही कागदोपत्री तुमच्यापर्यंत पत्र आलेलं आहे का?
त्यांनी माझ्यावर तुम्ही खोटं बोलताय आणि आमची आबरू घालवताय म्हणून आबरू नुकसानीचा दावा 300 कोटी रुपयाचा दाखल केलेला आहे.
300 कोटी रुपयाचा
का दाखल करू नये म्हणून अर्ज केलेला आहे. मला नोटीस दिलेली आहे.
अर्ज केलेला आहे त्यांनी. ओके.
मी त्यांना सांगितलं, आपण जे बोलत आहात, मी जे बोलत आहात ते आपल्याला मी माहिती मागितली होती, ती माहिती द्या आणि त्यात जर चूक असेल तर मी माफी मागेल आणि तुम्ही म्हणाल ते शिक्षा भोगायला तयार आहे.
आज तुम्ही ह्या महिलांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करताय, प्रशासनाची भूमिका संशयास्पद आहे आणि दुसरी गोष्ट टेकवडे साहेबांनी तुम्हाला एक दबाव आणण्याकरता 300 कोटी रकमेचं आज ते तुमच्यावरती दावा दाखल करायचा प्रयत्न, मग ह्याच्यामध्ये नेमकी जबाबदारी आणि प्रशासनाची भूमिका ह्याच्यामध्ये काय गल्लत आहे?
यामध्ये जे फौजदारी गुन्हे झाले आहेत ते पोलिसांनीच दाखल करावे लागतील आणि जी अनियमितता झाली आहे त्याच्यासाठी आम्ही सहकारकडे जातो आहोत.
हा,
केंद्रीय सहकार कायदा यांना लागू आहे.
ओके,
ह्याचा आयुक्त पुण्यामध्ये बसतो, त्यांच्याकडे आम्ही तक्रार केलेली आहेत.
केलेलं आहे तुम्ही तक्रार. ओके,
म्हणजे पोलीस जी यंत्रणा स्वतःला नको तिकडे जावा म्हणतीये, फौजदारी गुन्ह्याचे तपास हा आयुक्त सहकार आयुक्त करू शकतो का?
बरोबर.
ह्याचं उत्तर मिळलं पाहिजे.
पोलीस
त्याच वेळी येणाऱ्या 15 दिवसाच्या आत मी फलटण न्यायालयामध्ये या प्रकरणी 156(3) खाली सुद्धा जाणार आहे. मी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे घोषित करतो.
जाणार आहे तुम्ही. ओके. आज प्रशासनाची, पोलीस प्रशासनाची भूमिका वेगळी आहे, सहकार आयुक्तालयाची भूमिका वेगळी आहे, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही आज सर्वसामान्य महिलांची बाजू लावून धरताय, परंतु ह्याच्यामध्ये नेमका समन्वय कुठे कमी पडतोय?
समन्वय कमी पडतोय तो ज्यांना ज्यांना लक्ष्मी दर्शन झालंय, ज्यांना ज्यांना अधिकाऱ्यांना लक्ष्मी दर्शन झालंय ते दर्शन एवढं प्रभावित करणार आहे की त्यांना पुरावे दिसत नाहीत, त्यांना कायदा दिसत नाही.
ओके, दर्शन झालंय.
SP साहेबांचं मी कौतुक करतो की त्यांनी आमच्या बघितल्या बघितलं सांगितलं, जर एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असेल मी VC लावतो, ज्यामध्ये दिसेल की हे चुकीचं आहे जागेवर मी सांगतो की ह्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि चुकीचं नसेल तर तपास करा आणि त्यामध्ये तुमचा अर्ज निकाली काढा असाही निर्देश देतो.
गुन्हा दाखल होण्यामध्ये दिरंगाई हा सुद्धा अन्यायच आहे.
त्याच्या विरुद्ध आम्ही आज कालपासून आज 2 दिवस झालं DYSP साहेबांकडं महाडिक साहेबांच्या विरोधात तक्रार देतोय की आम्ही 29/12/2024 ला केलेल्या अर्जावर 30 दिवस ह्या माणसाने कारवाई केलेली नाही, मग दप्तर दिरंगाईपोटी ह्याच्यावर कारवाई करा.
नाही केली. ओके,
भारतीय नागरी संघटना म्हणजे नागरिक संघटना नाही, नागरिकांची सनद, नागरिकांची सनद जो कायदा आहे त्या कायद्याचंही उल्लंघन झालंय, त्याच्या अंतर्गत पण त्यांच्यावर कारवाई करा.
सनद सनद हो झाले.
आणि हा मुजोर अधिकारी म्हणतो माझ्यावर कारवाई कराच.
कराच काय पाहिजे, म्हणजे एवढी त्यांना आत्मविश्वास आहे की माझ्यावरती
आत्मविश्वास नाहीये, लक्ष्मी दर्शनचा प्रभाव आहे.
लक्ष्मी दर्शनचा प्रभाव आहे तो. मला वाटतं कालच मी आपल्या चॅनलवरती एक बीडमध्ये ज्या घटना घडल्या तिथे केंद्रे नावाचे एक पोलीस अधिकारी होते. एकाच 3 वर्षाचा एका ठिकाणी त्यांना कार्यकाळ नेमून दिलेला असताना ती व्यक्ती 20-20 वर्ष एकाच ठिकाणी काम करते. त्याच व्यक्तीचे 15 JCB, 100 dumper आणि स्थानिक मटकावाल्याशी 50% पार्टनरशिप अशा पद्धतीचे आरोप सुरेश धस साहेबांनी केले. आपल्याला काय वाटतं की ही संस्कृती आपल्या फलटणमध्ये रुजलेली आहे का?
अहो फलटणचा पण आकाय ना हा,
फलटणचा पण आका आहे.
आकाय हा. अशोक टेकवडे आणि त्यांच्या टीमनी काय केलं, आता 2 मिनिटात मी फक्त एक वाचून दाखवतो, मग आपण मला सांगा. ही विभागीय व्यवस्थापक तपासणी शिफारस ती काय म्हणते, कर्जदार जामीनदार यांनी सर्व कागदपत्र सोबत जोडले असून ती बरोबर असल्याची खात्री केली आहे.
शिफारस, हा. खात्री केली आहे. बरोबर आहे.
मी म्हणतो कर्जदाराने उद्या बांगलादेशाचं आधार कार्ड लावलंय, तू काढायचं होतं ना इथं बाहेर,
हो, ते व्हेरिफिकेशन करण्याचं काम होतं ते.
काम होतं. बर, ह्याच्यावर सही कुणाची? चेअरमन, व्यवस्थापकीय संचालक.
पोलीस संचालक.
बर, ह्याच्या पलीकडे जाऊन आम्ही माहित्या मागितल्या की आम्हाला माहिती द्या, म्हणजे मी कर्जाला समजा आधार कार्ड दिलंय माझं, तर त्याची कॉपी मिळावी, तर त्या कॉपीला 50 रुपये, म्हणजे माझ्याच आधार कार्डला परत द्यायला 50 रुपये मागणी.
ओके, म्हणजे कर्जदाराला तो पैशाचा भुर्दंड.
हा, आणि तो कर्जदाराला का भरतो तर तुम्हाला माहिती मिळली नाही पाहिजे आणि तुम्ही तक्रारीत गेला नाही पाहिजे.
ओके,
तुम्ही हे सगळं दाबायचा प्रयत्न करताय, साम दाम दंड भेद वापरून दाबायचा प्रयत्न करताय, पण रक्ताच्या शेवटच्या ठेंबापर्यंत अनुप शहा अजित मल्टीस्टेट प्रकरणी लढत राहणार. माझ्या ह्या बहिणींना न्याय देणारच. माझ्या नेत्यांनी मला पाठिंबा दिलाय, मला आता कोणाच्या बाकीच्या पाठिंब्याची गरज नाही. माझा नेता म्हणतो तू वंचितसाठी लढतोय, तुझ्या वंचितच्या लढ्याला माझा तुला पाठिंबा आहे. माझे नेते म्हणजे अर्थातच रणजितदादा, आमदार सचिन कांबळे पाटील, ह्या दोघांनीही भूमिका घेतली आहे की वंचितसाठी लढतोय तो, हा कुठला राजकीय लढा नाही.
नाही राजकीय लढा.
त्यामुळं आपण या प्रकरणी शेवटच्या क्षणापर्यंत लढणार आहे.
तुम्हाला काय वाटतं पोलिसांची जी भूमिका आहे किंवा स्थानिक राजकारण जे आपण म्हणजे आज टेकवडे साहेब सुद्धा राजकारणात आहेत, आपण सुद्धा एका राजकीय गटाचे आहात, मग ह्याच्यामध्ये राजकीय संघर्ष नसून हा आर्थिक संघर्ष आहे,
हा संघर्ष राजकीय संघर्ष अजिबात नाही, हा संघर्ष अन्याय झालाय त्याच्या विरुद्धचा संघर्ष.
अन्यायाच्या विरोधाचा संघर्ष आहे.
कदाचित टेकवडे साहेबांनी एका पक्षाचे पण असू शकू, मला माहित नाही, तरी सुद्धा मी लढणार.
ओके, माहित नाही ते लढणं.
पक्षाने त्यांना असं नाही सांगितलं की तुम्ही पक्षात काम करत असताना काय पण करा,
मला एक आणखी एक विचारायचं आहे की अर्थकारण जे आहे, राजकारण आणि अर्थकारण, आज टेकवडे साहेब सुद्धा अतिशय जबाबदार व्यक्ती म्हणजे असू शकतील किंवा नसू शकतील, तो त्यांचा वैयक्तिक त्यांच्या मतदारसंघामध्ये तिथल्या लोकांना तो विषय असं माहिती असू शकतो. परंतु एखाद्या पतसंस्थेमध्ये एवढे मोठ्या प्रकारची फसवणूक आणि तीही त्यांच्या मतदारसंघामध्ये नसून दुसऱ्याच्या मतदारसंघामध्ये, मग ह्या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता?
ह्या प्रकरणामध्ये विषय असा आहे साहेब, ह्यामध्ये आर्थिक लालच फार मोठे
ओके.
आणि माझा संशय, मी खात्रीने बोलत नाही, माझा संशय कदाचित माजी आमदार टेकवडे साहेबांच्या संस्थेमधून काही लोक ब्लॅकचा व्हाईट करायचा प्रयत्न करतायत का?
ओके.
म्हणजे कर्ज नावावर टाकायचं स्वतःच्या पैशाचंच आणि त्यात स्वतःच हप्ते भरायचे थोडे.
ह्याच्यामध्ये जे कर्मचारी आहेत त्यांची भूमिका जास्तीत जास्त संशयास्पद दिसते.
कर्मचाऱ्यांबरोबर संचालक मंडळ पण तेवढंच दोषी आहे ना साहेब.
संचालन पण तेवढं दोष आहे.
कर्मचारी फक्त एक्झिक्युटिव्ह पॉवर आहे, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर ती संचालकांची.
हो बरोबर. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर संचालकाकडे, संचालनाकडे,
संचालकांनी जर चुकीचं कर्ज मंजूर नाही केलं तर कर्मचारी वाटप करू शकतील का?
बरोबर आहे.
मग वाटप संचालक मंडळाने चुकीचं कर्ज वाटप केलं ना.
बरं, ह्याच्यामध्ये महिलांनी कर्जदारांनी हप्ते सुद्धा भरलेले आहेत, परंतु त्याची योग्य पद्धतीनं नोंद किंवा
हप्ते भरलेत, हप्ते भरत असताना ह्यांच्याकडनं रोख पैसे घेऊन गेले, त्याची पावते दिलेले नाहीत, काय दिलेले नाहीत.
गेलेले आहेत. ओके, म्हणजे अनियमितता आहे त्याच्यामध्ये. ह्याची निश्चितपणे चौकशी होण्यासाठी पोलीस प्रशासनाकडे नेमकी तुमची काय मागणी असणार आहे?
पोलीस प्रशासनाला आम्ही म्हटलं की आम्ही केलेल्या अर्जावर, आम्ही अर्जामध्ये स्पष्ट काय म्हटलंय की आम्ही कर्ज घेतलं नाही, त्या कर्ज आमच्या नावावर टाकलं, असे अनेक प्रकरण आहेत.
अनेक प्रकरण आहेत तसे.
मग त्यामध्ये मूळ कागदपत्र मागवा, मूळ कागदपत्र मागवायची, ते बँक अकाउंट मागते, बँक स्टेटमेंट मागवतायत.
बर,
अरे बँक स्टेटमेंटला दिसणारच आहे ना त्यांनी केलेला उद्योग.
विषय जे ट्रान्झॅक्शन झालेले ते बँक स्टेटमेंटला दिसणारच आहेत.
कोंबडी आधी का अंडा आधी,
हा प्रश्न वेगळा आहे.
कर्ज आधी का फेड आधी?
अगोदर कर्ज आहे,
मग कर्ज जर चुकीचं आहे, आमची मागणी आहे कर्ज चुकीचं आहे तर कर्ज प्रकरणाची कागद मागवायची का कर्ज भरल्याची कागदपत्र मागवायची?
बरोबर.
ही जी सगळी रणनीती दिसती पोलिसांची, पोलीस अज्ञानीत का ह्या प्रकरणात?
नाही, पोलिसांची भूमिका संशयास्पद ते तुम्ही बोललाच, किंवा ह्याच्यामध्ये एक जो तुमचा गुन्हा नोंद म्हणायचा मग त्यासाठी दिरंगाई आहे तो विषय वेगळाच आहे, किंवा ह्याच्यामध्ये अर्थकारण झालेला असू शकतं हे तुम्ही म्हणताय.
साहेब हे मी काढलेलं आहे. सामान्य प्रशासन विभाग यांनी 19 नोव्हेंबर 2013 रोजी कर्मचाऱ्यांच्या कर्तव्यांबद्दल दिलेलं आहे. त्यामधलं सेक्शन नंबर 6 जर आपण घेतलं तर 6 नंबर सेक्शन काय सांगतो? अधिनियम कलम 9च्या तरतुदीच्या अधीन राहून अंतिम निर्णय घेण्याबाबतचा अधिकार सोपवण्याचा स्तर प्रशासकीय विभागाच्या संबंधित प्रभारी मंत्र्यांच्या मान्यतेने मंत्रालयीन स्तरावर संबंधित यांनी केला आहे. त्यानंतर 15 दिवसामध्ये ह्या घटना आलेल्या अर्जाचा निपटारा करायचा आहे. निपटारा करायचा आहे, नियम आहे तो.
नियम आहे तसा. आले नियम आहे.
ते काय अनुप शहा म्हणत नाहीये.
आता ह्याच्याकडे तुम्ही बघताना म्हणजे ह्या घोटाळ्यामुळे स्थानिक राजकारण किंवा स्थानिक राजकीय लोक जे आहेत त्यांच्यावरती नेमका काय परिणाम झालाय?
हा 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 स्थानिक राजकीय भूमिका लोकांनी स्पष्ट भूमिका घेतली, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्यावरचा अन्याय दूर झाला पाहिजे, संस्थेवर पण चुकीची कारवाई नाही झाली पाहिजे.
संस्थे.
आमचीही भूमिका तीच आहे. शेवट कर्जदारी पैसे नाही भरले तर ते ठेवीदारांना परत कसे करणार आम्हालाही कळतंय, पण चुकीच्या पद्धतीने वसूल करून तुम्ही ठेवीदाराला द्या हे नाही ना कायद्याला मान्य.
बरोबर. ओके.
36%, 24%, 20% व्याजदर बचत गटांना लावले. खाजगी सावकारी परवडली पण हे परवडलं ना अशी म्हणजे भीक नको पण कुत्रावर झालं.
हा नाही, बरोबर बरोबर आहे. मग ह्यासाठी गुंतवणूकदारांनी नेमकी काय भूमिका घ्यावी ह्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलेत?
मी लोकांना एकत्रित करतोय, त्यांना सजग करतोय, त्यांना ज्ञानी करतोय की बाबा ह्या फसवणूक एकाने केली, पुढे होऊ नये म्हणून तुम्ही कायद्याचा अभ्यास करा, स्वतः स्वतः शिक्षित व्हा.
कायद्याचा अभ्यास करा. हा, म्हणजे तुम्ही त्यांना साक्षरतेचे निश्चितपणे धडे देताय आणि येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीची आपली फसवणूक होऊ नये यासाठी नेमकी काय काळजी घ्यावी हे सुद्धा हे शिकवलं जातं.
देतोय हे शिकवलं जातंय आणि कशी तक्रार करायची शिकवतोय.
कशी तक्रार करायची हेही तुम्ही शिकवताय त्यांना. कारण सर्वसामान्याला पोलिसाचं दार ठोठवायचं म्हणलं की खूप मोठी भीती असते, धाडस करत नाहीत लोक.
अहो काल तो माणूस, तो PI वरडून बोलला तर दोन बायकांच्या छातीत दुखायला लागलं, मला त्यांना ऍडमिट करायची वेळ आली.
बरोबर.
म्हणजे त्याच्या बोलण्याचा परिणाम मानसिक खच्चीकरण झालं त्या महिलांचं.
नाही, सवय नसते.
मी महिला आयोगाकडे पण जाणार आहे याबाबत.
ओके. महिलांच्या वरती त्याचं मानसिकता खूप त्यांची ढासळलेली आहे आणि अशा पद्धतीची ट्रीटमेंट
अशा स्थितीत ती एक बाई तर तिथंच म्हटलेली व्हिडिओमध्ये ऐकू येते, रॉकेलाला ओतून घेते म्हणून.
हो नाही, तो अतिशय भावनिक झालेले आहेत आणि निश्चितपणे सर्वसामान्यांची उत्पन्नाचे साधनं तोकडे आहेत आणि त्यातून जर असे फसवणुकीचे प्रकार, त्या विशेष म्हणजे ही फसवणूक जी आहे त्यांच्या डोळ्या देखतच म्हणजे ऑफलाईन झालेली आहे. आता ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार आपण ऐकत असतो. ऑनलाईन प्रकार, ऑनलाईन मी माझ्या सुद्धा सोबत ऑनलाईन फसवणुकीचा प्रकार झालेला आहे, त्याला आता 6 महिने उलटून गेले, परंतु मी सायबर क्राईम वरती ती कंप्लेंट नोंदवली. अशा पद्धतीची यंत्रणा आपल्या देशामध्ये नाही की आपल्या ऑनलाईन ज्या तक्रारी आहेत त्याचा निपटारा होऊ शकेल आणि पोलीस प्रशासन फक्त महिना भरून पगार घेणं ही एक संस्कृती जी आहे शासकीय नोकरांची ती आपल्याला निश्चितपणे चालेल.
तेवढ्या पुरतं बरेच राहिलं तरी चालेल साहेब एक वेळ, पण चक्री चालली त्याचा हप्ता घे, क्लब चाललाय त्याचा हप्ता घे, ही जी संस्कृती पुढे बळावली ही चुकीची आहे.
बर. हा, ते हप्ता घे. आता परवा दिवशी कुंटण खाण्याचा पण एक विषय झाला, त्याच्यामध्ये सुद्धा स्थानिक नागरिकांनी ज्यावेळेस हटकलं त्याच वेळेस आमचे पोलिसांशी संबंध आहेत असं डायरेक्ट पोलिसांचं नाव घेऊन बोलत असतील तर निश्चितपणे कुठेतरी पोलीस प्रशासनाचा दबाव किंवा जी वचक आहे ती कमी झालेली दिसते. आणि ह्यामुळं जे फसवणूक करणार आहेत, जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांची मानसिकता ही निर्डावलेली आहे हे अशा प्रकरणातनं दिसतंय. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही अनेक जी तरुण पिढी आहे, अनेक महिला, त्यांना नेमका काय संदेश देऊ इच्छिता?
माझं म्हणणं आहे, लोकांनी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेलं संविधान हे वाचा, कायदे वाचा, स्वतः ज्ञानी व्हा, कायद्याचा वापर स्वतःवर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध करा. कायद्याचा वापर कुणावर तरी अन्याय करण्यासाठी किंवा त्याला ब्लॅकमेल करण्यासाठी करू नका.
करू नका.
ह्यासाठी मी कायम काम करत राहणार आहे.
ह्या संपूर्ण प्रकरणाचा पुढील कायदेशीर व आर्थिक अंमलबजावणीचा मार्ग काय असेल नेमका, म्हणजे कशा पद्धतीने वाटचाल होईल अशी तुमच्या म्हणजे
जर मला असं जाणवलं की SP साहेबांकडनं सुद्धा मला न्याय मिळत नाही, मला आज विश्वास आहे की SP साहेब मला न्याय देतील किंवा सहकार कायद्यातनं मला न्याय मिळत नाही, तर मी यामध्ये न्यायालयात निश्चित जाईल. मग ते फलटण न्यायालय असेल, जिल्हा न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल, जिथं जावं लागेल तिथं नक्की जाईल.
तर हे होते माननीय श्री अनुप शहा, जे सर्वसामान्य महिलांसाठी आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढण्याची भाषा करतायत. आज त्यांना न्याय देण्यासाठी स्वतःचा वेळ, स्वतःचं आयुष्य त्यांनी पणाला लावलेलं आहे. न्यायालयात जाण्यासाठी ते कुठेही मागे पुढे बघणार नाहीत. म्हणजे आज एकीकडे बघतो आपण व्यक्तिगत स्वार्थ साधण्यासाठी एखाद्याचा जीव घेणारे लोक आणि परोपकार वृत्ती बाळगून आज मौनी अमावस्या आहे, गप्प बसायचा दिवस आहे, परंतु मला वाटतं अन्याय होत असेल तर गप्प बसणं योग्य नाही आणि त्यासाठी आपण बोलताय. आपल्या युट्यूब प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकावतीनं मी तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या ह्या लढ्यामध्ये आम्ही थोडासा खारीचा वाटा उचलू ह्याबद्दल आमचाही सहभाग घ्यावा ही विनंती.
मी आपल्या सर्व दर्शकांचं तसेच संपादक साहेब आपणा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या सर्व दर्शकांना मी विनंती करेन की आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आज अन्यायाविरोधात लढताना मदत करणारे हात फार कमी आहेत आणि अशा ह्याच्यात सस्ते साहेब आम्हाला मदतीचा हात देतात, तर त्यांचे हात बळकट करण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. आपण सर्वांनी मिळून त्यांच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूयात, एवढीच शेवटी विनंती करेन.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.